केंद्रीय भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो-खो स्पर्धा 5 ते 8 फेब्रुवारी या कालावधीत होत आहे. यामध्ये महिला व पुरुष, किशोर व किशोरी गटाचे मिळून 40 संघ सहभागी झाले आहेत. कुपवाड येथील शिवप्रेमी क्रीडांगण अकुज ड्रीमलँड येथे होणाऱ्या स्पर्धेचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. पारंपरिक वारकरी संप्रदायाने उत्तम कार्यक्रम सादर केला. यावेळी क्रीडामंत्री संजय बनसोडे, जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे, स्वागताध्यक्ष आमदार सुधीर गाडगीळ, कार्याध्यक्ष सचिन गोडबोले यांच्यासह जिल्हाधिकारी राजा दयानिधी, नगरसेवक गजानन मगदूम, मिरज विधानसभा क्षेत्र निवडणूक प्रमुख मोहन व्हनखंडे, जनसुराज्य पार्टीचे समित कदम उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की ही स्पर्धा मराठवाड्यात होणार होती. सहकाऱ्यांनी विनंती केली म्हणून सांगली येथे ही स्पर्धा घेत आहोत. या स्पर्धेसाठी 75 लाख मंजूर केले. आशियाई स्पर्धेत यश मिळवणाऱ्या खेळाडूंसाठी कोटीच्या घरात पारितोषिके दिली जाणार आहेत. तसेच राज्यात क्रीडा विद्यापीठ उभारण्यात येणार आहे. अजित पवार.
व्यक्त करतो, परंतु या स्पर्धा मराठवाड्यामध्ये होणार होत्या. संजय बनसोडे हे मराठवाड्याचं प्रतिनिधित्व करतायत, तिकडून येतात आणि आज राज्यामध्ये क्रीडा मंत्री म्हणून आहे. परंतु मला गजानन असेल किंवा इतर माझे सहकारी असतील, या सगळ्यांनी विनंती केलेली होती की दादा, या स्पर्धा आम्हाला द्या, म्हणजे सांगलीकरांना द्या. राज्य सरकारच्या वतीनं तीन महत्वाच्या स्पर्धा घेतल्या जातात. एक खो खोची स्पर्धा, कबड्डीची एक स्पर्धा, कुस्तीची एक स्पर्धा आणि व्हॉलीबॉलची एक स्पर्धा. त्याला पाठीमागच्या काळात आम्ही सरकारमध्ये असताना 25-25 लाख रुपये देत होतो, परंतु ती किंमत तुटपुंजी पडायला लागली आणि नंतर रक्कम वाढवायला सुरुवात केली. यावेळेस एकनाथराव शिंदे राज्याचे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांनी संजय बनसोडेंनी मागणी केल्यानंतर या स्पर्धांना 75 लाख रुपये दरवर्षी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. बाकीचे पण क्रीडा रसिक किंवा दानशूर व्यक्ती त्याच्यामध्ये हातभार लावतात. कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धा ही 23-24ची आपल्या सांगलीमध्ये होती. किशोर, किशोरी आणि पुरुष आणि महिला. मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या स्पर्धेचं उद्घाटन झालं असं या निमित्तानं जाहीर करतो. मित्रांनो, बरेच बदल.